अरे शिरप्या कुठे गेलाय काय माहिती, ट्रॅक्टर घेऊन जायचंय बागात. फोन उचली ना काय व्हाय नाही. येतोय का नाही?
जाळीमधी पिकली या करवंद.
का रे?
मला एक चक्कर द्या ना.
अय, चक्कर बिक्कर नाही.
मला चक्कर पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे.
मग ते सरपंचाला म्हणायचं म्हणजे म्हणायचं म्हणजे म्हणायचं.
सरपंच ट्रॅक्टर नाही ना जागेवर.
मग ते सरपंचाकडे जा, तिकडे याच्यात पाणी भरलेलं आहे, त्याच्यात डाळिंबाच्या बागात न्यायचंय त्यो ठिबकला जोडायला. मी उगा त्या शिरप्याची वाट बघतोय.
मी नेतो ना मग.
नाही नाही, तू नाही, तू टाकशील पालथा करून तिकडे.
ना कस काय पालत करी?
नाही नाही, अजिबात नाही.
अहो लय अवजड वाहनं चालवलेत मी.
हा चलू दे, ते ट्रॅक्टरला हात नाही लावायचं तू, ट्रॅक्टर मिळणार नाही अजिबात.
त्यानं एक चक्कर द्या ना.
नाही मिळणार. नाही द्या ना, मला कळतं का तुला?
द्या ना एक एक.
नाही नाही, पळतो पळ, निघतो निघ. आई लागला का नुसतं मला पाहिजे म्हणजे पाहिजे. खेळबीळ लावला काय ट्रॅक्टर म्हणजे?
कमले, संध्याकाळचा चहा कर, चहाचा कर तुझ्याकडे बरं आधी सांगतो मी.
मीच करणार आहे, दररोज मीच करतो.
हा मग तोच करायचा.
तू तू का करतो?
अरे तुम्ही दोघं माझे मित्र आहेत ना?
काय? हा मग काय?
मग मला मदत करा ना थोडी.
कसली रे भाऊ कसली? आज लय तू का
आर्थिक मदत, शारीरिक मदत, नेमकं कोणत्या प्रकारची मदत करायची?
शारीरिक.
शारीरिक मदत करायची तुला.
बर.
ते चोरमनच्या ट्रॅक्टरचा टायर आहे ना, ते खोलायचं.
टायर खोलायचंय? अरे काय येडबीड लागलं का तुला? फटकीन ते चोर मध्ये ना मला.
प्रेमू, तुझा माझ्यावर भरोसा नाही काय?
दादा तुझ्यावर आहे पण चेअरमन वर नाही ना.
चेअरमननेच सांगितलंय ते ट्रॅक्टर खोलून घे आणि पंक्चरला घेऊन जा म्हणून.
असं होय.
हा असं म्हण ना मग. मग त्याला देऊ खोलून तुला 5 मिनिटात.
हा
चला मग.
हा
चल, किती वेळ लागत? चल.
चला.
चल.
प्रेमाची दाढी कशी काळी काळी, प्रेमाला डांबराची गोळी.
गोळी. हम्म, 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 हम्म.
ह्यो खोलायचं.
हे का?
अरे पण बा आपल्याकडे पाणी बिणी आता ते.
हे ना पाना पक्कड रिंग पाना.
हा ते पण मीच करतो.
आण जाऊन दे भाऊ, आता करून दे त्याला मदत करू.
दोन पट्टी पाण्या.
आलो घेऊन, थांब इथं.
हा जा प आण. हम्म, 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 हम्म.
आयो, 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 हो. अग, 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 अरे काय कोणी टायर आणलंय? आयो, अय गांठ्या, अयो, आय ग, अरे काय दव झाली रे ही? आयो हो, सरपंच, ऐका.
गणगण काय शोधित आहे?
अहो काय झालं?
सुजाताबाई घरी असेल.
अहो काय झालंय, आपलं जे ट्रॅक्टर आहे ना त्याचं टायरच भर दिवसा कोणतरी खोलून नेलं राव.
हा, चोरून नेलं?
हा म्हणजे ट्रॅक्टर जागेवर आहे पण चाकच का म्हणजे आपलं टायरच काढून नेलंय.
बाहेरगावची टोळी सक्रिय असणार याच्यात.
नक्की नक्की बाहेरगावचीच असणार आहे. आणि पाणी घेऊन जायचं होतं राव रानात एकदम डाळिंबाच्या बागाला ठिबक.
एक काम करा, मग आमचा ट्रॅक्टर घेऊन जाऊ. हा टायर, अरे तुमचा टायर पा.
हो सरपंच टायर टायर.
अय, यार काय आलं गंठ्या?
इथं पडलंय होय.
चेअरमन.
आयला काय रे?
चेअरमन. अगं बक्षीस बिक्षीस आहे का नाही?
बक्षीस का काय म्हणले, टायर खोललं?
हा, अहो, खोलता खोला ना, तुम्हाला सांगतो ते गंज लागले ते नट लई कचू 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 ते कसे तरी काढले, खालून दगड बिगड लागलं तवा कुठं ते निघलं.
हा हा
हा, द्या त्यांना 100 100 आपल्या आपल्यात.
मग 100 तुम्हाला ही सगळी प्रक्रिया तुम्ही केली म्हणून.
हा, आता मस्त पाटर तांदूळ मिसळ बिसळ खाऊ.
बर, शाबास शाबास कार्यकर्ते नालायकांनो. मी मागापासून शोधितोय, मला डाळिंबाला पाणी घेऊन जायचं होतं.
अयो, अयो, अहो, काऊन मारते ते आम्हाला? त्याची दुनियात नाही राहिली बापरे.
ला, ला.
चेअरमन, आधी सरपंचांनी नळ कनेक्शन बंद केलं माझ्या घरचं.
काय का बरं?
मला काय माहिती आता.
अहो चेअरमन, आम्ही तुमचं सारखं सारखं मागं पुढं मागं पुढं कायम तुमचे काम करा, हे करा, गावातलं तुमच्या शब्दाच्या पुढं नाही.
हा.
आज आमच्यावर या अशी परिस्थिती आली, तुम्ही काय आम्हाला काय मदत करू राहिले राव?
मग
अरे तुम्ही आपले खास कार्यकर्ते आहेत.
अहो खास म्हणून म्हणून पार तुम्ही आम्हाला खास केलं ना पार चेअरमन.
अरे अरे काय नळासारखा शिल्लक प्रश्नासाठी चेअरमन कडे येतोय
शुल्लक
शुल्लक
मग?
अहो इथं आमचे पाणी प्यायचे वांदे, लोकांच्या नळावर जावं लागेल आम्हाला, हांडे भरू भरू ठेवावं लागते, टिपा भरून ठेवावं लागत.
मग पार
पण मला कळाना तुमचं नळ कनेक्शन पंचायतीने आपल्या ग्रामपंचायतीने तोडलंच कसं काय?
ते आम्हाला कळालं असतं आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतो मग?
तुम्हाला नोटीस फिटीस काही काहीच नाही, सांगितलं बी नाही.
काहीच नाही, काहीच नाहीये.
हे सरपंचांचं सगळं कारस्थान आहे चेअरमन.
हा बरोबर, तुम्ही आपल्या पार्टीचे आहेत ना, त्यामुळं उद्या उद्या होणारच तुमचं नळ कनेक्शन आजच.
हा
झालंच पाहिजे कोणत्या परिस्थितीत.
मग
सरपंचाची लगेच गाठ घेतो, कस काय नळ कनेक्शन तोडलं त्यांनी तेच पाहतो. आणि आता इलेक्शन बी जवळ आलेले, सरपंचाला असा कात्रीत सापडितो.
हा
हा
सरपंचानी स्वतः असं खोरण टिकाव घेऊन नळ कनेक्शन जोडून दिलं पाहिजे दुपारीच, उद्या सुद्धा नाही, उद्या नाही दुपारीच.
बरोबर, राईट. मला पण माझ्या बघू द्या ना मग तिथं.
हा चला चला सरपंचाकडे जाऊ.
हा
नाही कनेक्शन जोडलं ना तुमचं त्याला आपण उपोषणाला बसू.
हा त्यांनी सकाळपासून आंघोळ केली.
चला सरपंच येणार आपल्याकडे, चला चला.
चला
चला पारुशा.
वाऱ्याव सोडाय परपंच, काय कामाचा सरपंच, वाऱ्याव सोडाय परपंच, सरपंच
काय कामाचा सरपंच, काय कामाचा सरपंच, एक रुपयाचं चिंगम चेअरमन आमचा, एक रुपयाचं चिंगम चेअरमन आमचा.
सिंगम, चेअरमन आमचा सिंगम
अरे सरपंच मुर्दाबाद, सरपंच मुर्दाबाद.
मुर्दाबाद, सरपंच मुर्दाबाद,
आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
करा मान्य करा.
सरपंच येईन का?
यायलाच पाहिजे, आलेच पाहिजे.
हा नाही तर मला तुम्ही ना दारी बसतात बरं का, लय मला लय वेळ दम नाही निघत, मी इकडे काजू ठेवलेले आहेत.
नाही नाही, एक दिवस, 2 दिवस, 3 दिवस लागून दे, आपण आपलं नळ कनेक्शन आलंच पाहिजे चेअरमन.
हा हा 3 दिवस कुठं काहीतरी व्यवस्था करा सरपंच आणायची.
कागद कागद थोडा लपून घ्या बाबा.
हात घाला, हात घाला, हात घाला.
मला शुगर आहे, मला खावा लागत मधी मधी.
नाही तुम्ही खाना, तुम्हाला कोण नाही म्हणतंय, पण लपू लपू खा, दिसू नका देऊ.
चेअरमन अरे
मुर्दाबाद चेअरमन, सॉरी चेअरमन जिंदाबाद, सरपंच मुर्दाबाद, चेअरमन.
जिंदाबाद, मुर्दाबाद.
काय कुणी अजून?
हो चेअरमन, काय भानगड आहे?
उपोषण म्हणजे अन्न पाण्याचा त्याग केलाय मी आमच्या कार्यकर्त्यांसाठी. यांचं नळ पाणी योजना, नळ कनेक्शन तोडलं या ग्रामपंचायतीने.
हा.
यांचं हे जाऊ द्या, इथे इतके भारी संधी आली, तिकडं चला कंदुरी आणि बसले इथं उपोषण करीत तुम्ही.
हा हा. कुठे आहे कंदुरी?
हे आपल्या त्या उदमाल्याच्या तिकडं.
हा.
अहो, 5 बोकडाची कंदुरी आहे, लाईन लागली सोनेवाडीतून तिकडं.
आज सकाळी तू यायचं ना माझ्याकडे पहाटेच, आता येतो का सांगायला एवढं?
आम्हाला काय माहित तुम्ही उपोषणाला आहेत म्हणून.
हा अय, काय करू रे उद्या?
हो, नाही नाही.
हा ऐका ना,
सरपंच सरपंच.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अर्ध्या तासात जेवून येऊ, कोणालाच माहित नाही अजून आपण उपोषण म्हणजे उपोषणाला बसलो नव्हतो.
हो चेअरमन,
जेवून आलो का मग आपलं उपोषण करू ना.
अहो आधी माझ्या नळाचं काम होत्या राव, मग तुम्हाला मी कंदुरी देतो, मी तुम्हाला लागन तेवढं काय काय लागन खायते सगळं देतो राव.
हा
हा
अहो चेअरमन
कनेक्शन महत्वाचं आहे राव.
हा
चला, मी एकटा चाललोय, मला कोणी जोडीदार नाही.
बाळू, हे काम कर आता तू, मला तर काही आता यायना, आपल्या डब्यात आण, आपल्याला घेऊन ठेवतो. संध्या काही झालं ना तर 4 वाजेपर्यंत आपलं हे उपोषण सुटत आहे.
मी घेऊन येऊ का मग?
नाही नाही, तू घरी ठेव, मी घरी जेवायला येईन, नाही तर आपल्या तिकडं रानात तुला संध्याकाळी फोन करीन.
हा मी सांगता
हा हा
आता मी जेवतो, जर उरलं तर आणीन, नाही उरलं तर सांगेन त्यांना.
आईला.
उरले तर हाडका घेऊन या, जा इथून.
जा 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 भाऊ जा.
सरपंच मुर्दाबाद मुर्दाबाद, चेअरमन जिंदाबाद, चेअरमन जिंदाबाद.
सरपंच सरपंच जिंदाबाद, चेअरमन जिंदाबाद. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे.
व्हायला वात्यान वात्यान अगंठन आला वय.
अवघड आहे.
या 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 या.
आता पत्ते घ्या
पत्ते घ्या ना.
तू कशाला आला इथं?
उपोषणाला बसलोय आम्ही, उपोषणाला.
नाही ते काय नाही, ते टॉनिक आहे, कधी मध्ये मला खावा लागत जरा.
द्या मला खूपच संत मग
आमच्या कार्यकर्त्यावर सरपंचानी आणि ह्या ग्रामपंचायतीने अन्याय केलाय, अन्याय.
चेअरमन मला अन्याय खायचा म्हणजे खायचं म्हणजे खायचा.
अरे दाद्या, अन्याय म्हणजे तो अन्याय खायचा नसतो, अन्याय छळ केलाय आमचा, आमचे नळ बंद केलेत.
छळ केलाय ग्रामपंचायतीने, जाणीवपूर्वक छळ केलाय.
हा
पूर्व
नळ कनेक्शन तोडलंय आमच्या कार्यकर्त्यांचं. 3 दिवस झाले, वास येतो कडे तुला, वास सुटलाय अंगाचा.
हे बघ सव्वा सुटलाय, हा पाऊस आहे राव मी.
हा, आंघोळी नाहीत, आंघोळी तोंड धुतले नाहीत अजून, बघितलं का?
हे बघ तोडग झालं माझं.
आधीच काय अजून काळा पडलाय तो 3 दिवसात.
हा यो पाय, हा यो पाय,
जावला पाठवाय.
हा ह्यो पाय दाबितो हो.
हा हा
चेअरमन जिंदाबाद,
जिंदाबाद
हा.
सरपंच
मुर्दाबाद
तुम्ही ते कंदोरीला नाही येणार का मग?
कंदुरीला नाही येऊ शकत आम्ही आता, हे नळ योजना जोडल्याशिवाय कंदुरी फिंदुरी काय नाही.
लय भारी जेवण आहे, मी मागापासून दोनदा जेवण आलो.
हा का? आहे का अजून म्हणजे ते टांगून ठेवलंय का संध्याकाळच्याला?
चेअरमन जिंदाबाद, सरपंच
हा
मुर्दाबाद.
आता फक्त आहे ना रस्ता रस्ता राहिला असं.
मुंडी बिंडी तर ठेवली असेल ना ती यावा पुढं.
हा देवा पुढे.
हा मग ते सेटिंग लाव तेवढी. हा
हा जा तू
आईला
अरे तुम्ही 4 वाजेपर्यंत उपोषण सुटत असेल. आपले सरपंच आता निवडणूक जवळ आली, असे रांगत येत असतात आपल्याकडे. हा, त्यामुळे संध्याकाळी आपण जेवणार.
संध्याकाळी जेवतो आपण. अजून मी पारूस आहे, माझ्या नळाचं बघा पहिलं.
हा, चला हो दे. हा, सुरू.
हा, सरपंच सरपंच चेअरमन चेअरमन, आमच्या
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नळ योजना जोडणी झाली
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जाऊ मग मी.
हा, आनंदाने. तेवढं सरपंचाला सांगा पद धोक्यात आलंय.
मी चाललो तिकडे, मुंडे आहे का बघायला मंदिरात.
हा, पद धोक्यात आलंय म्हणून सांगा.
तुम्हाला नाही यायचं ते उदमाल्याच कंदुरीला?
नाही बाबा, मी नाही खात नॉनव्हेज.
नॉनव्हेज नाही, मटन आहे.
बरं बाबा, मी नाही खात मटन.
अहो, ते चोर म्हणून उपोषणाला बसलेत.
हे काय चोर म्हणून उपोषणाला बसला असतो.
हा.
हे काही सांगत आपल्या.
अहो, मी जाऊन आलोय.
का म्हणून बसलो उपोषणाला?
त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांचे काहीतरी नळ कनेक्शन तोडले.
अरे त्या प्रेमाचं आणि त्या कामल्याचं 6 महिने झाले पाणीपट्टी भरलेलं नाही. मग किती दिवस ठेवायची नळ योजना चालू त्याची? त्या दोघांचीच कट केले, अख्ख्या गावाचं चालू आहे.
हा, पण मग ते बसले ना उपोषणाला.
मग काय करते उपोषणाला?
बसलेत निवांत, काय नाही. ती काही ती काजू का बदाम काही ते खाते तिथं, अशी हळूच कागदावर ठेवलेत.
हा, ते उपोषण करत असते चेअरमन कुठे.
अहो, ती त्यांना डायबिटीस मरायचे बिरायचे.
काही नसतं होत. काय घोषणा बिषणा नाही देत?
देतेत ना.
काय म्हणतात?
वाऱ्यावर गेला परपंच, काय कामाचा सरपंच.
असं म्हणते?
हा.
गंडे, कोणचं बटन आपल्याला लाईट लागत ना, मला चांगलं माहिती आहे. या चेअरमनचं बघा, अर्ध्या तासात नाही उपोषण सोडलं ना तिथून पुढं एक काम करतो आता असं असं.
तसं तसं.
हा, जा.
ओके.
हम्म.
येतेत का नाही? फोन तरी लावाय मला, इकडे कावळे वाढायला लागले पोटात.
थोड्या वेळ आमच्यासाठी सहन
तू खायला काहीतरी घेऊन ये मला.
थोड्या वेळ सहन करा ना राव, मी सकाळपासून पारूच आहे. मी काही म्हणलो का? वाशायला लागला माझा मलाच.
सरपंचाचा फोन, मेसेज बिशेष काही काहीच नाही. फोन नाही, मेसेज नाही. सरपंच गावात तरी एका बघ, नाही तर ते जायचे मुंबईला, दिल्लीला, आणि इकडे मी उपाशी बसायचो.
परत एकदा तिसऱ्यांदा जेवून आलो.
अरे बाबा, कशाला सांगतो आम्हाला तुझ्या
बिर्याणी बिर्याणी अशी झाली ना, एवढाला तांदूळ आहे एवढाला.
हा का?
हा, आणि नुसतं ते पीस आहे ना, तोंडावर टाकलं लई विरघळतो.
मी काय म्हणतो, अजून जर कोणाला कळलं नसेल आपण जर याला उपोषणाला बसलोय तर खाऊन यायला काय हरकत?
अहो राव चेअरमन, थांबा राव, थोड्या दम काढा ना.
ते उदमले मामाने काय आयडिया केली माहितीये का? माणसं वाढतील, मटण कमी पडून म्हणून त्यांनी ती चिकन लॉलीपॉप बी आणले.
अरे त्या उदमल्याला काही काम आहे का नाही रे?
आता उदमलेच असे वेगळं सांगायचं.
नाही रे. तू गप बस.
हो, मी विसरलो.
हा.
मी आलतो कशाला?
हा.
तुमचा प्लॅन आहे ना?
दुधाचा प्लॅन्ट, हा.
हा, तिथं दोन चार लाल दिव्याचे गाड्या आले आणि 50-60 खाकी कपडे घातलेले वायरमन नाही, वायरमन नाही, पोलिसांसारखे लोक आहेत.
आपल्या चिलिंग प्लेटवर.
हा, ते म्हणले काहीतरी येलो नाही, रेड रेड पडली, रेड.
रेड पडली म्हणले?
हा, दुधात काहीतरी भेसळ होती.
हे, उठा.
का?
उठा तर खरं उठा.
काय झालं?
काय नाही, काय नाही, काय नाही.
काय हो?
कोट घंट गडी घाला, गडी घाला, गडीच घाला.
हा हा हा.
नीट नीट गडी घाला.
हा, घातली. हा, काय?
चाललो.
कुठे चालले?
खड्ड्यात गेली तुमची नळ योजना आणि तुम्ही माझे नाही का चिलीम प्लेट.
अहो. चेअरमन हायला, अरे काय चेअरमन हायला, अरे तुला उद्योग आहे का नाही काही?
गप.
काय?
नंतर सांगायचं नाही सगळं.
आणि ते तवर चिलिंग प्लॅन सील केला मग.
अरे मारली अशी भुगली तिकडे, आमच्या नावाचं काय खायला.